नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आर्या करिअर अकॅडमीमध्ये तुम्हा सर्व भावी अधिकाऱ्यांचं सहर्ष स्वागत. नेहमीप्रमाणेच आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत खास पोलीस भरतीसाठी मराठी या विषयावरील सराव प्रश्न संच क्रमांक एक. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीत केले जाते? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक नागरी लिपी, पर्याय क्रमांक दोन मोडी लिपी, पर्याय क्रमांक तीन संस्कृत लिपी आणि पर्याय क्रमांक चार देवनागरी देवनागरी लिपी. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार देवनागरी लिपी. प्रश्न क्रमांक दोन, श, श, स, ह ही व्यंजने कोणत्या उच्चार प्रकारातील आहेत? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक उष्म्य, पर्याय क्रमांक दोन अंतस्थ, पर्याय क्रमांक तीन कंठोष्ठ आणि पर्याय क्रमांक चार दंततालव्य. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक उष्म्य. प्रश्न क्रमांक तीन, व्यंजन संधीचे उदाहरण ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक चिदानंद, पर्याय क्रमांक दोन तपोधन, पर्याय क्रमांक तीन कवीश्वर आणि पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चिदानंद. प्रश्न क्रमांक पाच, सज्जन या शब्दातील संधी प्रकार ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक स्वरसंधी, पर्याय क्रमांक दोन विसर्गसंधी, पर्याय क्रमांक तीन जोडसंधी आणि पर्याय क्रमांक चार व्यंजनसंधी. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार व्यंजनसंधी.
प्रश्न क्रमांक सहा, शहाणपणा हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक भाववाचक नाम, पर्याय क्रमांक दोन विशेष नाम, पर्याय क्रमांक तीन समुदायवाचक नाम आणि पर्याय क्रमांक चार सामान्य नाम. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक भाववाचक नाम. प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणता शब्द स्त्रीलिंगी आहे? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक पुस्तक, पर्याय क्रमांक दोन विहीर, पर्याय क्रमांक तीन चित्र आणि पर्याय क्रमांक चार आड. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विहीर.
प्रश्न क्रमांक आठ, नवलाई, गारवा, मित्रत्व, शहाणपणा, देवत्व ही नामाच्या कोणत्या प्रकारात येतात? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक विशेषण, पर्याय क्रमांक दोन विशेषनाम, पर्याय क्रमांक तीन भाववाचक नाम आणि पर्याय क्रमांक चार सर्वनाम. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन भाववाचक नाम. प्रश्न क्रमांक नऊ, विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंग रूप ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक भगवती, पर्याय क्रमांक दोन श्रीमती, पर्याय क्रमांक तीन विदुषी आणि पर्याय क्रमांक चार राज्ञी. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन विदुषी. प्रश्न क्रमांक दहा, गायरान या शब्दाचे लिंग ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक पुल्लिंग, पर्याय क्रमांक दोन स्त्रीलिंग, पर्याय क्रमांक तीन नपुसकलिंग आणि पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन नपुसकलिंग. प्रश्न क्रमांक अकरा, जळू या शब्दाचे अनेक वचन ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक जळुवे, पर्याय क्रमांक दोन जळवा, पर्याय क्रमांक तीन जळवे आणि पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन जळवा. प्रश्न क्रमांक बारा, षष्ठी विभक्तीचे एकवचनी प्रत्यय पुढीलपैकी कोणते आहेत? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक ने ए ईशी, पर्याय क्रमांक दोन ऊन होन, पर्याय क्रमांक तीन त ई आ आणि पर्याय क्रमांक चार चा ची चे. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार चा ची चे. प्रश्न क्रमांक तेरा, पुस्तक या शब्दाचे वचन ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक अनेक वचन, पर्याय क्रमांक दोन एक वचन, पर्याय क्रमांक तीन बहुवचन आणि पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एक वचन. प्रश्न क्रमांक चौदा, सप्तमी या विभक्तीचा कारकार्थ काय? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक स्वामित्व संबंध, पर्याय क्रमांक दोन अपादान, पर्याय क्रमांक तीन अधिकरण आणि पर्याय क्रमांक चार करणकारक. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अधिकरण.
प्रश्न क्रमांक पंधरा, नामाच्या किंवा सर्वनामाच्या रूपात जो बदल होतो त्यास काय म्हणतात? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक कारक, पर्याय क्रमांक दोन प्रत्यय, पर्याय क्रमांक तीन विभक्ती आणि पर्याय क्रमांक चार समास. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन विभक्ती. प्रश्न क्रमांक सोळा, देवाने या शब्दात कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आलेला आहे? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक प्रथमा, पर्याय क्रमांक दोन द्वितीया, पर्याय क्रमांक तीन तृतीया, पर्याय क्रमांक चार चतुर्थी. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तृतीया. प्रश्न क्रमांक सतरा, कुत्रा या नामाचे सामान्य रूप काय होईल? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक कुत्र्या, पर्याय क्रमांक दोन कुत्री, पर्याय क्रमांक तीन कुत्रे आणि पर्याय क्रमांक चार कुत्रा. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कुत्र्या. प्रश्न क्रमांक अठरा, एखाद्या शब्दाला प्रत्यय लागल्यानंतर त्याच्या मूळ रूपात जो बदल होतो त्यास त्या क्रियेला काय म्हणतात? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक प्रयोग, पर्याय क्रमांक दोन उपसर्ग, पर्याय क्रमांक तीन विशेषण आणि पर्याय क्रमांक चार सामान्य रूप. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सामान्य रूप.
प्रश्न क्रमांक एकोणीस, माझ्या अंगण एक जांभळाचे झाड आहे कंसातील शब्दाचे सामान्य रूप ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक अंगणाला, पर्याय क्रमांक दोन अंगणाशी, पर्याय क्रमांक तीन अंगणाचे आणि पर्याय क्रमांक चार अंगणात. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार अंगणात.
प्रश्न क्रमांक वीस, जो काम करेल तो यश मिळवेल या वाक्यातील जो या सर्वनामाचा प्रकार ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक प्रश्नार्थक सर्वनाम, पर्याय क्रमांक दोन दर्शक सर्वनाम, पर्याय क्रमांक तीन संबंधी सर सर्वनाम आणि पर्याय क्रमांक चार पुरुषवाचक सर्वनाम. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन संबंधी सर्वनाम. प्रश्न क्रमांक एकवीस, मराठीत मूळ सर्वनामे डॅश डॅश आहेत. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक सात, पर्याय क्रमांक दोन नऊ, पर्याय क्रमांक तीन आठ आणि पर्याय क्रमांक चार चार. तर ह्या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन नऊ.
प्रश्न क्रमांक बावीस, पुढीलपैकी कोणते सर्वनाम आत्मवाचक सर्वनाम आहे? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक तुम्ही, पर्याय क्रमांक दोन आम्ही, पर्याय क्रमांक तीन ते, पर्याय क्रमांक चार मी स्वतः. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार मी स्वतः. प्रश्न क्रमांक तेवीस, नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दास शब्दजातीस काय म्हणतात? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक विशेष नाम, पर्याय क्रमांक दोन भाववाचक नाम, पर्याय क्रमांक तीन सर्वनाम आणि पर्याय क्रमांक चार विशेषण. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार विशेषण. प्रश्न क्रमांक चोवीस, पुढीलपैकी आवृत्तीवाचक विशेषण कोणते? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक द्वितीया, पर्याय क्रमांक दोन दुप्पट, पर्याय क्रमांक तीन कुठला आणि पर्याय क्रमांक चार सगळा. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दुप्पट. प्रश्न क्रमांक पंचवीस, विनय या शब्दापासून तयार झालेले विशेषण ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक विनया, पर्याय क्रमांक दोन विनयशील, पर्याय क्रमांक तीन विनम्रता आणि पर्याय क्रमांक चार विनता. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विनयशील. प्रश्न क्रमांक सव्वीस, खालीलपैकी कोणता शब्द गुणविशेषण नाही? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक लहान, पर्याय क्रमांक दोन शंभर, पर्याय क्रमांक तीन चांगला आणि पर्याय क्रमांक चार हुशार. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन शंभर. प्रश्न क्रमांक सत्तावीस, खालील शब्दातील धातुसाधित नसलेला शब्द ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक विणकर, पर्याय क्रमांक दोन टाकाऊ, पर्याय क्रमांक तीन चिडखोर, पर्याय क्रमांक चार कर्जाऊ. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक विणकर. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दास काय म्हणतात? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक मुख्य शब्द, पर्याय क्रमांक दोन कृदंत, पर्याय क्रमांक तीन धातू आणि पर्याय क्रमांक चार अकरण रूप. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन धातू.
प्रश्न क्रमांक एकोणतीस, मी गावाला जात आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. पर्याय पहा.
पर्याय क्रमांक एक प्रयोजक, पर्याय क्रमांक दोन अकर्मक, पर्याय क्रमांक तीन शक्य आणि पर्याय क्रमांक चार संयुक्त. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार संयुक्त क्रियापद.
प्रश्न क्रमांक तीस, मी घरी पोहोचण्यापूर्वीच सांजावले. अधोरेखित शब्दातील क्रियापद ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक शक्य क्रियापद, पर्याय क्रमांक दोन भावकर्तृक क्रियापद, पर्याय क्रमांक तीन अनियमित क्रियापद आणि पर्याय क्रमांक चार प्रयोजक क्रियापद. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन भावकर्तृक क्रियापद.
प्रश्न क्रमांक एकतीस, रामाने नलाकडून सेतू बांधविला. वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. पर्याय क्रमांक एक प्रयोजक, पर्याय क्रमांक दोन शक्य, पर्याय क्रमांक तीन सिद्ध आणि पर्याय क्रमांक चार भावकर्तृक. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक प्रयोजक क्रियापद.
प्रश्न क्रमांक बत्तीस, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक विकारी शब्दाला काय म्हणतात? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक क्रियाविशेषण, पर्याय क्रमांक दोन क्रियापद, पर्याय क्रमांक तीन धातू आणि पर्याय क्रमांक चार प्रत्यय. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन क्रियापद.
प्रश्न क्रमांक तेहतीस, मुले मैदानावर खेळू लागली या अधोरेखित शब्दाची क्रियापदे कोणती? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक अकर्मक क्रियापद, पर्याय क्रमांक दोन संयुक्त क्रियापद, पर्याय क्रमांक तीन शक्य क्रियापद आणि पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन संयुक्त क्रियापद.
प्रश्न क्रमांक चौतीस, आपण सहलीला जाऊ या वाक्यातील क्रियापदाचा भावार्थ ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक आज्ञार्थ, पर्याय क्रमांक दोन विध्यर्थ, पर्याय क्रमांक तीन संकेतार्थ आणि पर्याय क्रमांक चार भविष्यकाळ. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विध्यर्थ.
प्रश्न क्रमांक पस्तीस, आर्यांश चित्र काढत राहील या वाक्याचा काळ ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक साधा भविष्यकाळ, पर्याय क्रमांक दोन रीती भविष्यकाळ, पर्याय क्रमांक तीन पूर्ण भविष्यकाळ आणि पर्याय क्रमांक चार साधा वर्तमानकाळ. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन रीती भविष्यकाळ. प्रश्न क्रमांक छत्तीस, काळाचे मुख्य प्रकार किती आहेत? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक एक, पर्याय क्रमांक दोन दोन, पर्याय क्रमांक तीन तीन आणि पर्याय क्रमांक चार चार. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तीन. प्रश्न क्रमांक सदतीस, मी निबंध लिहित असतो या वाक्यातील काळाचा प्रकार ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक साधा वर्तमान काळ, पर्याय क्रमांक दोन अपूर्ण वर्तमान काळ, पर्याय क्रमांक तीन पूर्ण वर्तमान काळ आणि पर्याय क्रमांक चार रीती वर्तमान काळ. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार रीती वर्तमान काळ. प्रश्न क्रमांक अडतीस, भूतकाळी क्रियापद असलेला खालीलपैकी शब्द ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक होईल, पर्याय क्रमांक दोन गेला, पर्याय क्रमांक तीन येऊन आणि पर्याय क्रमांक चार जाताना. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन गेला. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, वाहन सावकाश चालवावे या अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक रीतिवाचक, पर्याय क्रमांक दोन निश्चयार्थक, पर्याय क्रमांक तीन स्थलवाचक आणि पर्याय क्रमांक चार सातत्यदर्शक. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक रीतिवाचक. प्रश्न क्रमांक चाळीस, शब्दाला जोडून आलेल्या अव्ययांना काय म्हणतात? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक उभयान्वयी अव्यय, पर्याय क्रमांक दोन शब्दयोगी अव्यय, पर्याय क्रमांक तीन क्रियाविशेषण अव्यय आणि पर्याय क्रमांक चार केवल प्रयोगी अव्यय. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन शब्दयोगी अव्यय.
प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, खालीलपैकी संबंधवाचक शब्दयोगी अव्यय कोणते? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक विषयी, पर्याय क्रमांक दोन योगे, पर्याय क्रमांक तीन संगे आणि पर्याय क्रमांक चार साठी. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक विषयी. प्रश्न क्रमांक बेचाळीस, ऐवजी या शब्दयोगी अव्ययाचा उपप्रकार ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक तुलनावाचक, पर्याय क्रमांक दोन विरोधवाचक, पर्याय क्रमांक तीन कैवल्यवाचक आणि पर्याय क्रमांक चार विनिमयवाचक. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार विनिमयवाचक.
प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, पक्षी झाडावर बसतो या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक पक्षी, पर्याय क्रमांक दोन झाड, पर्याय क्रमांक तीन वर आणि पर्याय क्रमांक चार बसतो. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन वर.
प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, जर शाळेस सुट्टी मिळाली तर मी तुमच्याकडे येईल या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा.
पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक उद्देशबोधक, पर्याय क्रमांक दोन संकेतबोधक, पर्याय क्रमांक तीन स्वरूपबोधक आणि पर्याय क्रमांक चार कारणबोधक. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन संकेतबोधक.
प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, पण, परंतु, परी हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक समुच्चयबोधक, पर्याय क्रमांक दोन विकल्पबोधक, पर्याय क्रमांक तीन परिणामबोधक आणि पर्याय क्रमांक चार न्यूनत्वबोधक. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार न्यूनत्वबोधक. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, शिपायाकडून चोर पकडला जातो
या वाक्यातील प्रयोगाचा प्रकार ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक पुराण कर्मणी, पर्याय क्रमांक दोन शक्य कर्मणी, पर्याय क्रमांक तीन नवीन कर्मणी आणि पर्याय क्रमांक चार कर्तव्य कर्मणी. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन नवीन कर्मणी.
प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, अर्जुनाला मासा दिसला, प्रयोग ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक कर्मभाव प्रयोग, पर्याय क्रमांक दोन कर्तरी प्रयोग, पर्याय क्रमांक तीन कर्मणी प्रयोग आणि पर्याय क्रमांक चार भावे प्रयोग. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन कर्तरी प्रयोग. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, साखर भात हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक समाहार द्वंद्व, पर्याय क्रमांक दोन कर्मधारय तत्पुरुष, पर्याय क्रमांक तीन मध्यम पदलोपी आणि पर्याय क्रमांक चार अलुक तत्पुरुष. तर प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मध्यम पदलोपी समास. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, गाव जेवण हा पुढीलपैकी कोणता समास आहे? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक षष्ठी तत्पुरुष, पर्याय क्रमांक दोन सप्तमी तत्पुरुष, पर्याय क्रमांक तीन चतुर्थी तत्पुरुष आणि पर्याय क्रमांक चार पंचमी तत्पुरुष. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चतुर्थी तत्पुरुष समास. प्रश्न क्रमांक पन्नास, पुढीलपैकी अंशाभ्यस्त शब्द ओळखा. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक अभिनंदन, पर्याय क्रमांक दोन आमरण, पर्याय क्रमांक तीन घरबीर आणि पर्याय क्रमांक चार अपहरण. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन घरबीर. प्रश्न क्रमांक एक्कावन्न, चिलीपिल्ली हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक तामिळ, पर्याय क्रमांक दोन तेलुगू, पर्याय क्रमांक तीन गुजराती आणि पर्याय क्रमांक चार फारशी. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तमिळ. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.